नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरपूरिया, खारघर इथे रहिवासी आहे. यावर्षी सालाबादप्रमाणे सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पा यावर्षी खूप हर्ष उल्हासाने सगळ्यांच्या घरी आलेले आहेत व सगळ्यांच्या घरी खुशी घेऊन आले आहेत असं दिसून येतं. आपण वेगवेगळ्या माध्यमातून बघतोय, सगळ्यांच्या घरी खूप आनंदाचं वातावरण आहे. सर्व नागरिकांना सर्वप्रथम मी गणेश उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतोय व या वर्षीचे गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी सुख समृद्धी घेऊन येवो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतोय. आपल्याला माहीत आहे की गणेश उत्सव हा आपल्या घरी येतो व सगळ्यांच्या घरी हर्ष उल्हास याने सगळ्यांच्या घरी सुख समृद्धी घेऊन येतोय. त्या निमित्ताने सगळ्यांच्या घरी हा उत्सव आयोजित केलेला आहे. त्याकरिता मी सगळ्या नागरिकांना, पुन्हा खारघरवासियांना या गणेश चतुर्थीनिमित्त, गणेश उत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो और अभिनंदन करतो. धन्यवाद.